भाजप वाढवणार कागदावर नाही प्रत्यक्षात. सदलगा येथे विस्तार योजनेला प्रारंभ. घरात जाऊन दिली जात आहे शासकीय योजनांची माहिती. नव्याने केले जात आहेत सभासद. केवळ कागदावर एखाद्या पक्षाचे सभासद होताना पाहिलंय किंवा राज्य आणि देशांच्या अध्यक्षांची दिशाभूल करणारे राजकर्ते पाहिलेत, पण सदलगा चिकोडी या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीनं जबरदस्त विस्तार योजना राबवायला प्रारंभ केलाय. पंडित दीनदयाळ दीनदयाळ यांच्या शतमान उत्सवानिमित्त भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी विस्तार योजना राबवण्याचा संकल्प केला. प्रत्यक्षात ही योजना चिकोडी सदलगा या मतदारसंघात राबवली जात आहे. केंद्र सरकारनं गेल्या तीन वर्षात लोकोपयोगी घेतलेले निर्णय जनतेपर्यंत पोहोचवले जात आहेत. शिवाय भाजपात येण्याचं निमंत्रण नव्या कार्यकर्त्यांना दिलं जात आहे. प्रत्येक घरात जाऊन हे अभियान राबवलं जात आहे. या विभागाची जबाबदारी भाजपाचे कार्यकारिणी सदस्य अशोक अल्लापूर यांनी उचलली आहे. सतीश अप्पाजी, लक्ष्मीकांत हल्लाप्पनावर, नगरसेवक बाबू फरास, चेतन पाटील, संजय पाटील, राजेंद्र अमृतसम्मानावर, सुरेश पडलाले, सुनील कलांजे सोमाणवर आदी यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
चालू आहे.
ನಾನು ಅಶೋಕ್ ಅಲ್ಲಾಪುರ ಅಂತೇಳಿ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ರಾಜ್ಯ ಕಾರ್ಯಕಾರಿಣಿ ಸದಸ್ಯ. ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯ ಸಿಂದಗಿಯಿಂದ ನಾನು ಚಿಕ್ಕೋಡಿ ಸದಲಗಾ ಮತಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಹದಿನೈದು ದಿನಗಳ ವಿಸ್ತಾರಕನಾಗಿ ಪಂಡಿತ್ ದೀನದಯಾಳ್ ಉಪಾಧ್ಯಾಯರ ಜನ್ಮ ಶತಮಾನೋತ್ಸವದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಅಧ್ಯಕ್ಷ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸನ್ಮಾನನೀಯ ಹಿರೇಂದ್ರ ಅಮಿತ್ ಶಹಾಜಿ ಅವರು ಈ ವಿಸ್ತಾರಕ ಯೋಜನೆಯನ್ನು ಜಾರಿಗೆ ತಂದಿದ್ದಾಗಿ ಮೂರು ವರ್ಷಗಳ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರದ ಸಾಧನೆಯನ್ನು ಕುರಿತು, ಈ ಹಿಂದೆ ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಆಡಳಿತ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಾಧನೆಯನ್ನು ಕುರಿತು ಮನೆ ಮನೆಗೆ ಮತದಾರರನ್ನು ಅಪ್ಪಿಕೊಳ್ಳುವಂಥ, ಮತದಾರರನ್ನು ಜಾಗೃತಿ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ, ಮತದಾನ ಯಾದಿಯಲ್ಲಿ ಹೆಸರನ್ನು ಸೇರಿಸುವಂಥ ಹಾಗೂ ಡಿಲೀಟ್ ಯಾರು ನಿಧನ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮತದಾರರನ್ನ ಡಿಲೀಟ್ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಈ ರೀತಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮನೆ ಮನೆಗೂ ಹೋಗಿ ಮನೆಯಿಂದ ಪ್ರತಿ ಮತಗಟ್ಟೆಯಿಂದ ಮತಗಟ್ಟೆ ಗೆದ್ದಾಗ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ದೇಶದಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಗೆಲ್ಲುತ್ತದೆ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ಸಂದೇಶವನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು.
ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲೆचे ಸಿಂದಗಿ तालुक्याचे हे हे राज्याकडून नेमणूक केले की विस्तारक म्हणून चिक्कोडी सदलगा मंडळ ह्या क्षेत्राला नेमणूक केले. त्यांनी आता काही दिवस, आता दहा दिवस झालं सतत ह्या क्षेत्रामध्ये सगळीकडं बूथ कमिटी करायचं, कार्यकर्त्यांना हे नियोजन करायचं आणि घरोघरं जाऊन जे तीन वर्षात ते नरेंद्र मोदींचं जे कार्य झालेलं आहे, कार्यक्रम तीन वर्षात कुठले कुठले योजना चांगले झालेले आहे त्याचं ओपिनियन पण घरांना भेटल्यानंतर विचारत आहेत. त्याचे फलानुभवी म्हणजे त्याचे काहीतरी तुम्ही सवलत घेतला काय, केला काय. आणि मागं ते येडियुरप्पा सरकार असतावेळी भाजप सरकारने खूपच काम केलेले आहे. ते राहून दे, भाग्यलक्ष्मी बाँड राहून दे, हे होऊन दे. मुद्रा बँक आता सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे स्कीम, जनधनमध्ये के केलेत आणि आता गॅस उजाला केलेत, ह्याबद्दल पण त्यांना विचारून तुम्हाला तिथं संपर्क साधून तुम्हाला गॅस आहे का नाही, गॅस वगैरे आहे का नाही आणि तुम्ही कुठले सवलत घेतला, जनधन बँक अकाउंट काढला का नाही, ह्याच्याबद्दल सविस्तर विचारून आणि येत्या दिवसात म्हणजे नरेंद्र मोदींनी जे काम केलं आहे त्या भाजपशी हे राहा आणि काही क- स तुम्ही ते इथं काहीतरी योजना घेतली नसेल कार्यकर्त्यांना हे लिस्ट करून.